हिंदसेवा मंडळाच्या सिताराम सारडा विद्यालयात एसएससी 2024-25 परीक्षेत प्रथम येणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. माजी विद्यार्थी शाळेसाठी प्रेरणास्त्रोत. प्राध्यापक शिरीष मोडक. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. नगर हिंदी सेवा मंडळाच्या सिताराम सारडा विद्यालयात नुकताच माजी विद्यार्थ्यांच्या पुढाकाराने एसएससी 2024-25 परीक्षेत प्रथम येणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ पार पडला. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती लाभलेले माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक यांनी अध्यक्षस्थानावरून बोलताना सांगितले की, माजी विद्यार्थी हे शाळेचे खरे प्रेरणास्रोत असून ते आर्थिक मदतीसह विद्यार्थ्यांना व्यवसाय मार्गदर्शन, विविध स्पर्धा व मूल्य शिक्षणाच्या माध्यमातून सर्वांगीण विकासासाठी कायमच सक्रिय असतात. प्राध्यापक मोडक यांनी यावेळी पुढे सांगितले की, विद्यालयाचा माजी विद्यार्थी संघ सक्षम असून लवकरच भव्य माजी मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे. सत्कार समारंभात माजी विद्यार्थी प्रवीण हरकारे यांनी एसएससी 2024-25 परीक्षेत चार भाषा विषयात प्रथम क्रमांक प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रत्येकी 5000 रुपयांची रोख पारितोषिके दिली. तसेच माजी विद्यार्थी विजय महांकाळ यांनी प्रथम आलेल्या तीन विद्यार्थ्यांना अनुक्रमे 2000 आणि 1000 रुपयाची प्रत्येकी दोन बक्षिसे प्रदान केली. यावेळी श्री व सौ हरकारे यांनी गुरुजी विद्यार्थ्यांचे पालकत्व स्वीकारून त्यांना शैक्षणिक सहकार्य करण्याचे जाहीर केले. मार्गदर्शन करताना प्रवीण हरकारे यांनी नमूद केले की, केवळ गुण किंवा मार्क म्हणजे यश नसून यश मिळवण्यासाठी आज विद्यार्थ्यांसाठी अनेक क्षेत्रे खुली आहेत. डॉक्टर, इंजिनियर या व्यतिरिक्त देशसेवेच्या विविध क्षेत्रातही करिअर करता येते. विजय महांकाळ यांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितले की, विद्यार्थ्यांनी करिअर निवडताना आपली आवड लक्षात घ्यावी. जे आवडते ते करताना आयुष्य आनंदी आणि यशस्वी होते. कला आणि क्रीडा क्षेत्रात नेहमीच आनंद असतो, हे त्यांनी विशेषत्वाने नमूद केले. कार्यक्रमात डॉक्टर पारस कोठारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करताना हिंदसेवा मंडळ विद्यालय व विद्यार्थ्यांच्या पाठीशी सदैव उभे राहील असे आश्वासन दिले. विद्यालयाचे चेअरमॅन अजित बोरा यांनी देखील विद्यार्थ्यांना रोख बक्षिसे देऊन पुढील शिक्षणासाठी सहकार्य आणि मार्गदर्शन करण्याचे आश्वासन दिले. मागील वर्षी शाळेत प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांनाही पुन्हा आमंत्रित करून सौ हरकारे यांनी त्यांची विचारपूस करत आर्थिक सहकार्य केले. कार्यक्रमात ज्योतिताई कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन आपले मनोगत व्यक्त केले.
विद्यालयाच्या मुख्याध्यापिका डॉक्टर मंगला भोसले यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक आरडे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन गोविंद धर्माधिकारी यांनी केले. या कार्यक्रमाचे नियोजन माजी विद्यार्थी व कला शिक्षक अशोक डोळसे यांच्यासह शिक्षक नितीन केने, दीपक शिरसाट, श्रीमती क्रांती मुदानकर आदींनी केले. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसह पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.